हजारो शेतकरी, मजूर, कामगार, आदिवासी यांचे प्रश्न घेऊन पालघरच्या जिल्हाधिकारी कार्यालयाकडे long march घेऊन निघालेले आहेत. कदाचित हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेपर्यंत जिल्हाधिकारी कार्यालयावर हा long march धडकला सुद्धा असेल. जल, जंगल आणि जमीन तसंच विविध मूलभूत प्रश्नांवरचा हा long march माकपनं सोमवारी दुपारी डहाणू तालुक्यातील चारोटी नाक्यापासून सुरू केला आहे. या मोर्चात साधारण 15,000 शेतकरी, आदिवासी, कामगार, महिला आणि तरुण यांचा सहभाग आहे. तलासरी, डहाणू, विक्रमगड, जव्हार या तालुक्यातील शेतकरी मोठ्या संख्येनं या लॉंग मार्चमध्ये सामील झाले आहेत. आता त्यांच्या मागण्या काय आहेत तर वनपट्ट्याचे दावे तातडीने निकाली काढावेत अशी या लॉंग मार्चची मागणी आहे. तसेच इनाम देवस्थान आणि गायरान जमिनी कसणाऱ्यांच्या नावावर कराव्यात अशी सुद्धा मागणी आहे. त्यानंतर स्मार्ट मीटर योजना बंद करावी, पेसा आणि इतर रिक्त पदं कायमस्वरूपी भरावीत, गरजू कुटुंबांना घरकुल योजनेचा लाभ द्यावा, जलजीवन योजनेतील भ्रष्टाचार थांबवावा, धरणांचे पाणी शेतीसाठी उपलब्ध करून द्यावेत, त्यासोबतच रोजगार हमी योजनेच्या अंतर्गत हमी रोजंदारी द्यावी, प्रकल्पग्रस्तांना आधीच नुकसान भरपाई द्यावी, त्यासोबत वाढवण बंदर आणि मौर्य बंदर प्रकल्प रद्द करावेत या प्रमुख मागण्यांसाठी हा long march काढण्यात आलेला आहे.